मित्रांनो, मी माझ्या संघर्षाबद्दल बोलतोय. मी आणि माझा संघर्ष हा जो माझे विचार आहेत, हे जे काय मी समोर मांडतोय, ह्याच्या मागे माझ्या कुटुंबाबरोबर मी संवाद साधतोय, माझ्या कुटुंबियांबरोबर संवाद साधतोय. हा एक छोटासा मी प्रयत्न करतोय आणि हा माझा शेवटचा प्रयत्न असेल. आता ते त्या त्यांच्यावरती अवलंबून आहे, माझ्या कुटुंबियावरती अवलंबून आहे. असो मित्रांनो, आपण विषयाकडे वळूया. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय तर मी आणि माझं संघर्ष, म्हणजे माझ्या आयुष्यात जे संघर्ष मी करतोय त्या संघर्षाबद्दल तुमच्यासमोर मी माझे मतं मांडतोय, माझी माहिती देतोय. आणि हे सर्व का आरंभलं आहे तर माझ्या कुटुंबापर्यंत मला पोचायचं आहे. कुटुंबाशी मी संवाद साधतोय. अनेक वेळा अनेक प्रकारे मी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, स्वतःहून मी माझ्यातर्फे, पण मी संवाद साधू शकलो नाही. असो मित्रांनो, येईल ओघाओघाने वेळेनुसार मी त्याचा उल्लेख करेनच माझ्या येणाऱ्या व्हिडिओंमध्ये, भागांमध्ये. मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालो होतो, मागच्या भागामध्ये, मागच्या अध्यायामध्ये मी म्हणालो होतो की मी एका हाताने पाया पडलो म्हणून वडिलांनी माझ्या एक पाठीत धपका मारला आणि ती गोष्ट माझ्या मनाला लागली. आपण परीक्षेला जातोय, परीक्षा द्यायला जातोय आणि महत्त्वाची परीक्षा आहे, आणि असं असताना वडिलांनी मला का मारावं, त्यांनी का समजून घेतलं नाही? एका हाताने पाया पडलो मी, झालं असेल माझ्याकडून चूक झाली असेल, गुन्हा घडला असेल, पण एका हाताने पाया पडल्याने एवढा मोठा गुन्हा झाला नव्हता की त्या वेळेला त्यांनी ती प्रतिक्रिया करावी. पण झालं, माझ्या मनाला ती गोष्ट लागली. आणि काय कशाला पाहिजे ना शिक्षण, काय करायचं आहे शेवटी हेच ऐकून घ्यायचं आहे दिवस रात्र, आणि मला वाटत नाही मी पास होईन असं असं मी माझ्या मनाला वाटायला लागलं. आणि नाही काय शिकून तरी काय करायचं आहे, असं करून मी घाटकोपर रेल्वे स्टेशनला जाऊन बसलो. एक्झाम द्यायला नाही गेलो, परीक्षा द्यायला गेलो नाही. आणि त्याच काळामध्ये, त्याच वेळी मला जे केंद्र लागलं होतं ती म्हणजे माझी शाळा सर्वोदय हायस्कूल, जिथे मी सातवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. या अगोदर मी माझगावला होतो. हे घाटकोपरची शाळा आणि तेच केंद्र मला आलं होतं.
आणि मी विचार केला, जाऊन दे, परीक्षा द्यायचीच नाही, जे काय होईल ते होईल, नापास तर नापास, आता काय पुढे शिकायचंच नाही, असं माझ्या मनाची तयारी झाली. राग आला होता. रेल्वे प्लॅटफॉर्मवरती, एक नंबर प्लॅटफॉर्मवरती बसलो होतो मी. तेवढ्याच एका गाडीने, एका रेल्वेने त्या माझ्या शाळेतील एक शिक्षक तिथे आले आणि त्यांनी मला बघितलं, मी रेल्वे स्टेशनला बसलो आहे. त्यांना माहीत होतं की मी परत एकदा रिपीटर म्हणून एक्झाम देतो आहे. ते त्यांनी बघितलं, आले माझ्याकडे, अरे काय इथे कुठे बसला आहेस, परीक्षा आहे आणि तू परत आपल्या शाळेतच केंद्र लागलं आणि तू इथे कुठे बसला आहेस, परीक्षा द्यायची तर काय करतोयस? आणि मला ते जबरदस्तीने घेऊन आले. मित्रांनो, त्या वेळात एक पंधरा वीस मिनटं निघून गेली होती. आणि मग मला त्याने येऊन परीक्षा हॉलमध्ये बसवलं, वर्गामध्ये बसवलं. मी बसलो, माझी मनाची इच्छा नव्हती तरी बसलो. थोडा वेळ गेला माझा, म्हणजे ते पंधरा वीस मिनटं आणि एक दहा पंधरा मिनटं परत मला तयार व्हायची, परत ते पत प्रश्नपत्रिका लिहायची, उत्तरपत्रिका लिहायची तयारी माझी झाली नव्हती. आणि मग शिक्षकांनी तिथे जे उपस्थित होते, जे पर्यवेक्षक होते, जे निरीक्षक होते, त्यांनीसुद्धा मला सांगितलं, अरे बाबा लिही पटापट, थांबल्यास कशाला, काय बघतोयस, वाट कोणाची बघतोय. आणि मग मी पेपर सोडवायला सुरुवात केली, लिहायला सुरुवात केली. मित्रांनो, पण मी पूर्ण पेपर सोडवू शकलो नाही, वेळ निघून गेला, कारण पाऊण तास त्याच्यातच गेला होता माझा, अर्धा पाऊण त्याच्यातच त्याच्यातच गेला होता माझा, त्यामुळे मी पूर्ण पेपर लिहू शकलो नाही. तरीसुद्धा मग पुढचे पेपर येऊन मी परीक्षा दिली. बघूया, झालो तर झालो. माझ्या मला वाटलं की कमीत कमी पस्तीस टक्के तरी मिळतील. आणि तो मराठीचा पेपर होता, मराठीचा पेपर होता आणि दोन वर्षाची तयारी होती, त्यामुळे असं काय कारण नव्हतं मला नापास होण्याचं. पण मी वेळेवरती ती वेळ मला अपुरी पडली आणि मी मराठीमध्ये फेल झालो. आणि दुसऱ्या वेळेला मी परत नापास झालो दहावीमध्ये. बघा मित्रांनो, आणि मी हे झालो, निराश झालो होतो. मग रिझल्ट लागल्यानंतर, घरात माहिती पडल्यानंतर मग त्याच गोष्टी ऐकून घेणे, तेच टोमणे, तेच आरोप, तेच माझा कमीपणा सुरू होता. पण मनात असं काय आलं त्यावेळेला माझ्या, त्यावेळी आता बघा, त्यावेळी माझ्या पाठची बहीण एक, आणखीन एक पाठची बहीण माझ्याबरोबर आली. म्हणजे पाचवीनंतर एक बहीण आलीच होती, दहावीनंतर एक आणखीन एक बहीण माझ्याबरोबर आली.
म्हणजे त्या वर्षी, पुढच्या वर्षी मी त्यावेळी ठरवलं, बस झालं आता, आता मला स्वतःला सिद्ध करायचं आहे की मी खरोखरच लायक आहे की नाही, की खरोखरच मी नालायक आहे. अशा माझ्या मनात एक विचार आले, असे माझ्या मनात एक विचार आले आणि मी निर्णय घेतला, आता पुढच्या वेळेला मला एक्झाम द्यायची आहे. आणि मी नवीन अभ्यासक्रम, कारण त्या वर्षापासून नवीन अभ्यासक्रमाची सुरुवात झाली होती आणि जुन्या अभ्यासक्रमाला शेवटची संधी होती. मी शाळेत गेलो, फॉर्म भरला सरळ आणि तो फॉर्म नवीन अभ्यासक्रम घेऊन फॉर्म भरला. त्यावेळी शाळेतले शिक्षक अवाक झालेत, अरे काय दोन वर्ष तू सोडवू शकलास नाही, तो जो तुझे जुन्या अभ्यासक्रमाचे दोन वर्ष झालेला अभ्यास तो आता नवीन अभ्यासक्रम घेऊन काय करणार आहे? थोडं मला नवीन अभ्यासक्रम घेऊनच मला परीक्षा द्यायची आहे आणि कमीत कमी मी पन्नास टक्के तरी मिळवणार असा माझा निर्धार आहे. असा करून मी फॉर्म भरला. त्यावेळी मला थांबवण्याचा, माझ्या मता मनामध्ये बदल आणण्याचा सुद्धा प्रयत्न केला, माझ्या मतामध्ये, माझ्या निर्णयामध्ये सुद्धा बदल आणण्याचा प्रयत्न केला त्या माझ्या शिक्षकांनी. पण मी हट्टास पे पेटलो होतो आणि ठरवलं होतं की मला स्वतःला मला सिद्ध करायचं आहे की मी खरोखरच नालायक आहे का, खरोखरच मी माझ्याकडे कुवत नाही आहे का, हे मला सिद्ध करायचं होतं. म्हणून मी तो नवीन अभ्यासक्रम घेऊन बसलो मित्रांनो. आणि मग आता शाळा नाही आहे, परत कोण शिकवणारा नाही आहे, मग आता काय करायचं? मग स्वामी विवेकानंद हे ट्युशन दादरला एक होतं क्लासेस, तिथे जाऊन मी प्रवेश मिळवला. महिनाभर गेला, पण तिथे जी शिकवण्याची तऱ्हा होती, पद्धत होती किंवा जी कळकळ होती ती मला तिथून दिसून आली नाही. असं वाटलं की उगाचच मी इथे प्रवेश घेतला, ॲडमिशन घेतलं आणि इथे क्लासला येतो आहे. कारण मित्रांनो, मी त्यावेळी पार्ट टाईम जॉबसुद्धा करत होतो. म्हणजे दिवसभर मी एका इंडस्ट्रीयलमध्ये कामाला लागलो होतो आणि तो मला खर्च चालवायचा होता, त्या फीज भरायचे होते. त्यामुळे एका इंडस्ट्रीयलमध्ये ते स्प्रे गन मारतात, त्या स्प्रे गनच्या एका इंडस्ट्रीयलमध्ये मी तिथे फाईल मारायला मी तिथे कामाला लागलो होतो आणि तिथे एक मला पगार होता. आणि संध्याकाळी जाऊन मी त्या क्लास क्लास जॉईन केला होता संध्याकाळचा, म्हणजे क्ला जॉबवरून सुटल्यानंतर मी तिथे जायचो. पण महिन्याभरात मला तिथे काय असं वाटलं नाही आणि मी तो क्लास सोडला. आणि मग आता शिकायचं कसं, अभ्यास कसा करायचा, तर अपेश अपेक्षित प्रश्नसंच मला घेतला मी आणि त्या अपेक्षित प्रश्नसंच मला आणि ती पुस्तकं, आता त्या बहिणीची पुस्तकं होतीच आणि आता नवीन अभ्यासक्रम, त्यामुळे जुना प जुनी पुस्तकं नव्हतीच, तर नवीन पुस्तकं, तर बहिणीची पुस्तके घेऊन आणि ते प्रश प्र अपेक्षित प्रश्नसंच मला घेऊन मी अभ्यासाला लागलो, नेटाने लागलो. आणि मित्रांनो, त्या वर्षी मी त्या परीक्षे परीक्षा देऊन मी अठ्ठेचाळीस टक्के मिळवले. म्हणजे पन्नास टक्केचा मी टार्गेट होतं, अठ्ठेचाळीस टक्के मला मिळाले. म्हणजे क्लास नाही, ट्युशन नाही, कोणाचं मार्गदर्शन नाही, स्वतःही स्वतःने स्वतःचा अभ्यास केला आणि तो निर्धार होता आणि काम करून, जॉब करून. मित्रांनो लक्षात घ्या, आणि मी पास झालो पास झालो आणि मग त्याच्या त्यानंतर माझी जी घोडदौड चालू झाली, त्याच्यानंतर मी अप्लाइड आर्टला ॲडमिशन घेतलं, कमर्शियल आर्टिस्ट म्हणून बनायचं म्हणून अप्लाइड आर्ट केलं. मग तिथे म्हणजे पुढचा माझा अभ्यासक्रम उच्च माध्यमिक सॉरी कॉलेजमध्ये मी ॲडमिशन घेतलं, प्रवेश मिळवला आणि तिथे अप्लाइड आर्ट कमर्शियल आर्टिस्ट तो ते झाल्यानंतर मी एक घाटकोपरमध्ये साकीनाक्याला एक मी माझी ॲडव्हर्टायझिंग एजन्सीसुद्धा चालू केली. आणि ते चालू असताना मी पार्ट टाईम जॉब करत होतो. तो जो मी तिथे अप्लाइड आर्टला ॲडमिशन घेतलं जे जे स्कूल ऑफ आर्टला, त्याच्यानंतर पार्ट टाईम मी जॉब करत होतो. म्हणजे साडेतीनला कॉलेज सुटलं की मी चार ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत किंवा नऊ वाजेपर्यंत मी एका एजन्सीमध्ये काम करायचो. असं करत ते पूर्ण केलं. नंतर माझी एक इच्छा निर्माण होती, इच्छा होती की मी शिक्षक बनायचं, म्हणून तिथे ए टी डीला ॲडमिशन घेतलं मी. मित्रांनो, ह्या गोष्टी मी कोणालाही सांगितले नाही, ना माझ्या मित्रमंडळींना माहिती आहे, ना माझ्या घरातल्यांना ह्या गोष्टी माहिती होती, ना माझ्या वडिलांना गोष्टी, कोणालाच माहीत नव्हतं. घरातून एवढंच गोष्ट कराय कळायचं की मी एक पोर्टफोलिओ म्हणजे ते काहीतरी एक घेऊन जातो आहे, पुठ्ठे घेऊन जातो आहे, त्याच्यात <clears throat> चित्रकलेचे पेपर आहेत <clears throat> आणि चित्र काढतो आहे, एवढंच त्यांना माहीत होतं. कारण मी वडिलांना ज्यावेळी बोललो की दहावीनंतर काय करणार आता, एक्झाम झाल्यानंतर रिझल्ट जे जे स्कूल ऑफ आर्टला जाणार, तर त्यांनी माझी मस्करी केली, जे जे स्कूल ऑफ आर्ट की जे जे हॉस्पिटलाच जाणार आणि तिथे काय करणार तू, कारण वडिलांना त्याचं नॉलेज नव्हतं. तिथे जाऊन तू काय रस्त्यावरती हे काढणार का? पूर्वी बघा खडूने रस्त्यावरती चित्र काढली जायची देवादिकांची, हनुमानाची किंवा आणखीन कोणाकोणाची, तसं तू काढणार आणि मग पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे, चार आणे लोकं टाकणार तुला. कारण त्यांना त्या मार्गाचं, त्या क्षेत्राची काही माहिती नव्हती, त्यामुळे मी त्यांना दोष देत नाही आहे. त्यावेळी ते म्हणत होते की तू सुद्धा इलेक्ट्रिक म्हणजे वायरमन हो, इलेक्ट्रिशियन हो, ह्या लाईनला ये, कारण ते स्वतः इलेक्ट्रिशियन होते. माझा मोठा भाऊसुद्धा इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग करत होता.
त्यामुळे त्यांना ते जे क्षेत्र माहिती आहे ते क्षेत्र ते मला सांगत होते. पण ज्या वेळेला मी तो दहावीला होतो बसलेलो एक्झाम द्यायला, त्या काळामध्ये मी त्यांची एक इच्छा पूर्ण केली, म्हणजे मी वायरमन झालो. माझ्याकडे पी डब्ल्यू डी लायसन्ससुद्धा आहे, मी वायरिंग करू शकतो. त्यांची इच्छा पूर्ण केली होती. मी त्यांना बोललो, तुम्ही म्हणालात म्हणून मी वायरमनची परीक्षा दिलेली आहे, वायरमनचा क्लाससुद्धा केलेला आहे, पण आता नाही, आता मला माझ्या मार्गाने जाऊन दे. पण त्यांनी मला ती मदत केली नाही, सहकार्य केलं आणि ते म्हणाले मी माझ्याकडून तुला काय मिळणार नाही. त्यांचा उद्देश काय होता त्यांचा त्यांना माहिती. पण मी मनात ठरवलं होतं आणि रागाने सुद्धा नाही घ्यायचं यांच्याकडून मदत. पण माझ्या आजीने, म्हणजे माझ्या आईची आई, तिला मी म्हणालो की मला अमुक अमुक ठिकाणी प्रवेश घ्यायचा आहे. आणि त्यावेळी मला जी प्रवेश परीक्षा परेश प्रवेश फीज आहे, ॲडमिशन फी आहे, ती अडीचशे रुपये होती. माझ्या आजीने मला त्या बटव्यामधून अडीचशे रुपये काढून दिलेत आणि मी पहिल्यांदा त्या जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये ॲडमिशन घेतलं. अप्लाइड आर्ट पूर्ण केलं. माझी एस एजन्सी चालू होती. पार्ट टाईम मी एजन्सी करत चालू केली, कारण मी पार्ट टाईम शिकत होतो, सॉरी फुल टाईम शिकत होतो आणि पार्ट टाईम जॉब करत होतो त्याच संदर्भातलं. त्यामुळे मी ज्यावेळी पाच वर्षांनी बाहेर पडलो त्यावेळी मी एक व्हिज्युअलायझर म्हणून बाहेर पडलो. त्यामुळे मला अनुभव होता आणि मग मी माझी फ्लॅश ॲडव्हर्टायझिंग म्हणून कंपनी सुरू केली. ऑफि स्टुडिओ टाकला, ए एजन्सी चालू केली. मित्रांनो, त्यानंतर मी पाठी वळून बघितलं नाही. आणि नंतर A T D art teacher diploma मी पूर्ण केला. त्याच्यानंतर मी इंटेरियर डिझायनिंग पूर्ण केलं तिथे जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये, फोटोग्राफीचा डिप्लोमा केला. आणि शेवटचा मला मला आणखीन शिकायचं होतं, आणखीन हे पुढे हे करायचं होतं, त्या उद्देशाने मी आर्किटेक्चरला ॲडमिशन घेतलं. आणि आर्किटेक्चर पूर्ण मी करू शकलो नाही मित्रांनो, कारण त्या दरम्यान माझे वडील आजारी पडले. म्हणजे मी शेवटच्या शेवटच्या वर्षाला होतो, म्हणजे नुकताच सुरू शेवटचं वर्ष सुरू झालं होतं, त्याच्या अगोदरची गोष्ट, म्हणजे एक वर्ष अगोदर सेकंड लास्ट इयरला माझे वडील आजारी पडले होते, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवच्या आसपास. आणि त्यामुळे मी माझं ते त्या काळामध्ये मी माझं शिक्षण म्हणजे ते आर्किटेक्चर पूर्ण करू शकलो नाही. आणि एक तो माझ्या मनाला त्या शेवटच्या क्षणी वडिलांचे जे उद्गार आहेत, माका जगाचा रे, म्हणजे मला जगायचं आहे रे, हे जे उद्गार आहेत ते माझ्या कानात वाजत होते. त्याच्याबद्दल मी पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये बोलेनच. त्यामुळे मी ते पूर्ण करू शकलो नाही, अर्धवट झालं, सोडून दिलं आणि माझी मनस्थिती नव्हती त्यानंतर.
इच्छाही नव्हती शिकण्याची आणि ते तसंच राहिलं अर्धवट. पण नॉलेज मी मिळवलं नंतर मित्रांनो. शहाण्णव सत्त्याण्णव शहाण्णवमध्ये माझे वडील गेलेत. त्यानंतर सत्त्याण्णवमध्ये मी स्थिर स्थावर झालो. माझ्या आईकडे बघून की मला सांभाळायला पाहिजे, मला सावरलं पाहिजे असं धरून मी स्थिर स्थावर झालो. आणि त्याच्यानंतर मी आर्किटेक्चरचा शिकून शिकून घेतलं. म्हणजे जे आर्किटेक्चर या हाताखाली राहिलो, बिल्डरच्या हाताखाली राहिलो, माहिती गोळा केली आणि त्या दरम्यान मी इंटिरियरची कामं चालू केली, इंटिरियर डिझायनर अँड डेकोरेशनची. कारण तोपर्यंत जे मी अप्लाइड आर्ट म्हणजे कमर्शियल आर्टिस्ट स्लॅश ॲडव्हर्टायझिंग जी माझी एजन्सी होती ते काम कमी होत गेलं होतं, कारण कॉम्प्युटर आल्यामुळे, डी टी पी आल्यामुळे. ज्या व्हिजिटिंग कार्डचं मी दोन अडीच हजार रुपये घ्यायचो ते व्हिजिटिंग कार्ड बनवायला कमीत कमी, म्हणजे त्या व्हिजिटिंग कार्डचा लोगो बनवायला, पूर्ण व्हिजिटिंग कार्ड बनवायला पाच हजार रुपये घ्यायचो कमीत कमी, ते एकदम शंभर दोनशे रुपयावर आलं, म्हणून मी सोडून दिलं. ती लाईन सोडली आणि इंटिरियरकडे वळलो आणि इंटिरियर डिझायनर आणि डेकोरेटर बनलो. मित्रांनो, मी स्वतःला प्रूव्ह केलं, मी स्वतःला सिद्ध केलं की येस, मी लायक आहे, माझ्याकडे ती कुवत आहे, माझ्याकडे ती क्षमता आहे. आणि मग मी पाठी वळून बघितलं नाही. आणि त्यानंतर माझ्या आयुष्याला कलाटण्या मिळत गेल्या. मित्रांनो, लक्षात आलं का? हे माझं शैक्षणिक आयु आयुष्य आणि नंतर मी व्यावसायिक आयुष्य. मग मी इंटिरियर डिझायनर डेकोरेशनची कामं सुरू केली. बऱ्याचशा साईड मी पूर्ण केल्या, अगदी हॉटेलपासून, रेसिडेन्शियलपासून, शॉपपासून बऱ्याचशा साईड मी पूर्ण केल्या. आणि हळूहळू माझा प्रवास सुरू होता. मित्रांनो, पुढच्या प्रवासात मी काय संघर्ष केलं तेही तुमच्यासमोर ठेवीन तो पुढच्या भागात. पण तुमच्या लक्षात आलं असेल, मी थांबलो नाही. ज्यावेळी मला वाटलं की नाही, आता माझा कमीपणा होतोय, मला वडील प्रत्येक वेळी म्हणे तू गुरं पाळायला जा, तुला मी पैसे पाठवून देतो, तू गावाला राहा. मला ते वडिलांच्या गोष्टी टोचत होत्यात मनाला की का मी कमजोर आहे का, मी नालायक आहे का, आणि त्यामुळे घेतलेले हे मी माझे निर्णय आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. माझा मी आणि माझा संघर्ष, बोलायचं तरी काय, मी आणि माझा संघर्ष, बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.